सध्या पंढरपूरमधील प्रभाग क्रमांक तीन मध्ये राजकारण मोठ्या प्रमाणावर तापल्याचं पाहायला मिळतंय. यंदा या ठिकाणी भाजपकडून अगदी सर्वसामान्य उमेदवार तेजश्रीताई पानकर तसेच कृष्णा कवडे या सामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली गेली आहे. या दोन्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढाई ही प्रस्थापित नेत्यांविरुद्ध असल्यामुळे संपूर्ण पंढरपूरचं लक्ष प्रभाग क्रमांक तीन कडे लागलंय. सध्या प्रभागामध्ये भाजपच्या उमेदवार असलेल्या तेजश्रीताई पानकर तसेच कृष्णा कवडे यांनी अगदी होम टू होम प्रचार सुरू करून संपूर्ण प्रभाग हा पिंजून काढलेला आहे. त्यासोबतच या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ आज माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली एक मोठी रॅली प्रभाग क्रमांक तीन मध्ये काढण्यात आलेली होती. या रॅलीमधील गर्दी पाहून या प्रभागामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून प्रस्थापित असलेल्या सत्ताधारी नेत्यांविरोधातला रोष दिसून येत होता. प्रभाग क्रमांक तीन मध्ये यंदा परिचारकांनी आपल्या सामान्य कार्यकर्त्यांना उमेदवाऱ्या देऊन प्रस्थापित नेत्यांविरोधात मोठं आव्हान निर्माण केल्याचं दिसून येतंय. या प्रभागामध्ये ठिकठिकाणी भाजपच्या उमेदवार असलेल्या तेजश्रीताई पानकर तसेच कृष्णा कवडे यांना मोठा जनप्रतिसाद मिळत असल्याचं सध्या तरी दिसून येतंय.